बनव्यासारखा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. या लाईव्हला पटापट. बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण वगैरे झालं का? बोला. बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. शेतकऱ्यासाठी दोन शब्द बोला मित्रांनो.
गोड बोला, गोडीचे बोला. वरती वीस जण आलेले. लाईक करा सर्वांनी. बघा आपली हळद, सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. वरती एकोणतीस जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता. बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला बोला, सपोर्ट करा. हे बघा कसं नदी वाहती बारीक. बोला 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 मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला सपोर्ट करा. जेवण वगैरे झालं का तुमचं सांगा कमेंटमध्ये. हाय हाय, धन्यवाद धन्यवाद भाऊ. झालं की जेवण भाऊ तुमचं? लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला मित्रांनो, या लाईव्हला पटापटा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. हे बघा इकडे आपली ही एक हळद आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला. वरती अडतीस जण आलेले. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, या पटापटापटा लाईव्हला. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला बोला दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या आम्हाला लाईव्ह कुठून बघता तुम्ही. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. अ काय सोय रे. बघा हळद आपली कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये सांगा. बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललंय? बरं आहे का? तुमची मोटर चालू नाही केली का?
आमची बंदच नाही.
बंदच नाही का?
नाही नाही.
चांगलं पाणी आलं आता दोहीच आता दोन्ही मोटरचं
हम्म. न्यायचं कुठं?
कशाला नाही जा आम्हाला ते गवत काऊन उपटणं चाललंय.
हा.
हे बघा शेतकरी कसा गवत उपटतो मित्रांनो.
हम्म.
हे बघा मस्त. काही थोडीफार मुलाखत द्या आम्हाला तुमची.
लय उपटणं टन झालंय.
डबल काही निर्मळ राहत आहे का नाही?
हं, काटेल धुवं राहत नाही.
डबल इथे बसता येते सेट होत आहे की नाही?
हं.
बोला मित्रांनो.
मोटर चालू करू.
हो
आठवण नाही तिला.
नाही नाही ऑटो नाही ना, नाही तर ऑटो असं ताणत नसतं बाबा.
कसं मग बंद पडल्यावर कसं रे?
हा, मग राहिली बंद.
आठव होता ना तिला.
मालक कुठं चालले आज?
ती उज्जैन.
उज्जैनला चालले. उज्जैनला काय करते उज्जैनला जाऊन आता दर्शनाला चालले का? तुम्ही जायला पाहिजे ना.
हम्म, आम्हाला काय
तुम्ही गेले म्हणजे कसं चांगलं असतं.
काय ना.
हा ढोरा वासराचं चाललंच आहे. बैल बांधले काय?
नाही नाही, बैल नाही मारायचा.
गाय बांधले असं.
हम्म.
बोला मित्रांनो, हे बघा आपण आलो इकडे. हे बघा धार कशी पडती. आपण आता याच्यावर बसणार. या हो, सोयरे बसा इथं बंगाईवर. सोयरे हो, हो या इकडं. हा बघार आलंय. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. या पटपट पटपट लाईव्हला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, वरती दोन जण आलेले हे. काय चाललं काय नाही सांगा. असं रे जसं की बंगावर बसा राव माझ्यानं.
अरे खाली
बोला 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 मित्रांनो,
काय नाही, एका अर्ध गेट असतं तिचा खालचं उठता तुम्ही काय येऊन बसता. मग
लाईक करा, कमेंट करा.
चालू
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
असं काय
वरती पाच जण आलेले.
नाही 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 एवढा आलता ना
बोला मित्रांनो,
काय ऑटो नाही का?
कस काय जाऊ आता? हा हा. वरा इकडं आला का उद्या म्हातारा?
लाईक करा, कमेंट करा. बोला, वरती सहा जण आलेले. जेवण वगैरे झाला का? बोला मित्रांनो.
एवढं मोले माणसाला पैसे आणायचे दोस्त आणि तिथं पाणी पाहिजे काय खाणं हे.
लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
फवारा.
बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला.
अरे बसा, गाडी गाडी आणायला पाहिजे.